अंबरनाथच्या पटेल प्रयोगशाळा संकुलामध्ये चोरट्यांचा उच्छाद पाहायला मिळतोय. स्थानिक चोरट्यांकडून पाण्याचे मीटर चोरण्याचा प्रयत्न केला जातोय. चोरटे पळून जाताना सीसीटीव्ही चित्रित झाले. अंबरनाथच्या जावसई फुलेनगर भागातल्या पटेल प्रयोगशाळा संकुलामध्ये चोरट्यांनी उच्छाद घातला असून आता पाण्याचे मीटर चोरण्याचा देखील प्रयत्न केला जातोय. जावसई परिसरात काही सराईत चोरट्यांचा वावर असून त्यांच्याकडून अनेकदा चोऱ्या करण्यात आल्याची स्थानिकांची तक्रार आहे आणि अशाच पद्धतीनं पटेल प्रयोगशाळा संकुलात घुसून या चोरट्यांनी पाण्याचे मीटर चोरण्याचा प्रयत्न केला. यासाठी हे मीटर पाईपलाईन पासून तोडून वेगळे करून ठेवले, पण तितक्यात काही रहिवाशांचं त्यांच्याकडे लक्ष गेल्याने हे चोरटे पळून गेले. त्यांचा दुचाकीवरून पळून जातानाचा व्हिडिओ रहिवाशांनी मोबाईलमध्ये चित्रित केला आहे. तर सीसीटीव्ही सुद्धा तोंड लपवून सोसायटीच्या बाहेर पडताना यातला एक चोरटा स्पष्टपणे कैद झाला. याबाबत स्थानिकांनी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलिसांनी एनसी नोंदवून घेतल्याची माहिती स्थानिकांनी दिली. दरम्यान या चोरट्यांनी काही दिवसांपूर्वी एका चर्चमधून वादन साहित्य चोरलं होतं. मात्र आता जेलमधून सुटून येताच त्यांनी पुन्हा चोऱ्या केल्याचा आरोप स्थानिकांनी केला. त्यामुळे पोलिसांनी या चोरट्यांना जरब बसवण्याची आवश्यकता असल्याचं स्थानिक सांगतायत.
Zee चोवीस तास.